अन्यथा अठरा सप्टेंबरला सोलापूर जिल्ह्यातील मोबाईल टॉवरवर चढून स्वतःचं विसर्जन करणार, सामाजिक कार्यकर्ते अनिल पाटील यांचा इशारा. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिरापूर येथे सामाजिक कार्यकर्ते अनिल पाटील हे आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करीत आहेत. महाराष्ट्र राज्यातील पोलीस कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस तात्काळ मिळाला पाहिजे. महाराष्ट्र राज्यातील पोलिसांची आठ तास ड्युटी झाली पाहिजे. बंदोबस्ताला पाठवल्यानंतर पाचशे रुपये भत्ता मिळाला पाहिजे. तसेच महाराष्ट्र राज्यातील तलाठी कामगार यांना चार ते पाच गावे दिली जातात, एक गाव एक तलाठी झाला पाहिजे. या मागण्यांकरिता अनिल पाटील हे गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांच्यासमोर आंदोलनाला बसले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मागण्यांचा तात्काळ विचार करून सर्व मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा सतरा सप्टेंबर रोजी गणरायाचे विसर्जन करून अठरा सप्टेंबर रोजी सोलापूर जिल्ह्यातील मोबाईल टॉवरवर चढून स्वतःचं विसर्जन करून घेणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु दादा गायकवाड यांनी.
नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज मी सात तारखेला आपल्या महाराष्ट्र राज्यात गणपती आज बसतात व गणरायाचं आगमन महाराष्ट्रात होतं, म्हणून मी आज गणरायाची पूजा करून, पूजा आरती सर्व करून मी आज गणराजा गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना गणरायांच्या साक्षानं मी ह्या मागण्यासाठी आंदोलनाला बसलेलो आहे. महाराष्ट्र राज्यातील पोलीस कर्मचाऱ्याला दिवाळी बोनस मिळाला पाहिजे ह्यासाठी मी पाच वर्षापासून पत्रव्यवहार करतो, परंतु कुठल्याही मंत्रालयात मी किती जर पत्र दिले एकाही पत्राचं उत्तर नाही ना काय नाही. म्हणून आज मी इथं आंदोलनाला माझ्या घरी बसलोय. पोलीस <coughs> महाराष्ट्र पोलिसाला दिवाळी बोनस मिळावा, महाराष्ट्र पोलिसाची आठ तास ड्युटी करण्यात यावी, पोलिसाला बंदोबस्ताला पाठवल्यावर शंभर रुपये भत्ता दिला जातो, त्या शंभर रुपये दोन पाण्याच्या बाटल्यासुद्धा येत नाहीत, तो भत्ता पाचशे रुपये केला पाहिजे. महाराष्ट्र राज्यातील सर्व तलाठी कामगाराला चार पाच चार चार पाच पाच गावं दिल्या जातात, त्यांचं काम करताना मानसिक संतुलन बिघडतंय, त्याच्यामुळं एक गाव एक तलाठी ही सुद्धा मागणी मी ह्या निवेदनाद्वारे केलेली आहे. तरी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळ अधिवेशन बोलवावं, विशेष अधिवेशन बोलवावं आणि या माझ्या सर्व मागण्या तात्काळ मान्य कराव्या, नाहीतर मी सतरा तारखेला गणरायाचं मी विसर्जन करणार आहे आणि अठरा तारखेला मोबाईल टॉवरवरून सोलापूर जिल्ह्यात कुठल्याही मोबाईल टॉवरवरून मी स्वतःचं विसर्जन करून घेईल आणि याला जबाबदार गृहमंत्री, मुख्यमंत्री आणि अजितदादा पवार हे तिघंजण राहतील. एवढं बोलतो. गांभीर्याने ह्या माझ्या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ अधिवेशन बोलवून तात्काळ ह्या मागण्या मान्य कराव्या आणि ह्या दिवाळीपासून पोलिसाला दिवाळी बोनस मिळावा, भत्ता वाढीव मिळावा, आठ तास ड्युटी करण्यात यावी आणि एक गाव एक तलाठी ही मागणी मान्य झालीच पाहिजे. एवढीच ग गणपतीच्या चरणी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.